प्रेमाची प्रीत भाग अंती. Good morning. दोघेही जेवणाच्या टेबलावर बसले तेव्हा सूरजने त्यांचे स्वागत केले. तो खूप चांगल्या मूडमध्ये होता आणि रियाच्या गालांवर सतत लाली होती. आज सकाळी बांगड्यांचा आवाज ऐकून तो जागा झाला होता. त्याची पत्नी आरशासमोर उभी होती आणि तिच्या मानेवर आणि कॉलरबोनवरचे डाग लपवण्यासाठी धडपडत होती. सूरज तिच्या गोड दुःखावर मजेदार हसला आणि तिच्याकडे गेला. त्याने तिच्या गोड ओठांचा सकाळचा डोस घेण्यासाठी तिला आरामात फिरवले आणि नंतर तिची लिपस्टिक खराब केल्याबद्दल त्याला फटकारण्यात आले. तिच्या वागण्यात त्याला फरक जाणवत होता. ती आनंदाने चमकत होती आणि तिची देहबोली आत्मविश्वासू होती. तिने तिच्या ड्रेसिंगमध्ये किती मेहनत घेतली आहे ते तो सहज पाहू शकत होता. तिने पांढरा भरतकाम केलेली मॅक्सी ड्रेस आणि जुळणारा तिने गडद गुलाबी रंगाची लिपस्टिक आणि हलका मेकअप केला होता. तिच्या गळ्यात ते नेहमी घालत असलेल्या सोन्याच्या साखळ्या आणि त्याच्या आजीने दिलेल्या सोन्याचे झुमके तिच्या कानात वाजत होते. तिचे हात बांगड्यांनी भरलेले होते आणि ती सुंदर दिसत होती. त्याने सुचवले की त्याने तिला इतक्या लवकर बेडवरून सोडू नये आणि तिने त्याला किरमिजी गाल असलेले कपडे देऊन बाथरूमकडे ढकलले. तिच्या चेहऱ्यावरील तेज आणि तिचे सतत लाजाळू हास्य पाहून कमला निश्चितच खुश झाली आणि बनावट हास्य घेऊन म्हणाली, तू एवढी सजली का आहेस? कुठेतरी जात आहेस? ती रियाला टोमणे मारत असल्याचे कोणालाही दिसत होते. नवविवाहित नववधूंनी वेशभूषा करून राहावे. इतर कोणीही तिला उत्तर देण्याआधीच मीराबाई म्हणाली. कमला थोडी लाजून म्हणाली, पण ती इतक्या सहजासहजी हार मानणारी नव्हती. तसे पांढरा रंग प्रत्येक स्किन टोनला शोभत नाही. सूरजच्या प्लेटमध्ये ऑमलेट ठेवत कमला पुन्हा म्हणाली, मी सहमत आहे आणि मला आनंद आहे की ते माझ्या सोनेरी त्वचेला शोभते. मी सुंदर दिसते ना? रियाचे उत्तर ऐकून कमला स्तब्ध झाली आणि तिचे तेजस्वी हास्य पाहून तिचे हास्य मंदावले. होय, कमला म्हणाली. रियाचा तो चिडखोर प्रतिसाद तिला गप्प बसवण्यासाठी पुरेसा
होता.
सूरजने टेबलाखाली तिचा हात धरत तिच्याकडे डोळे मिचकावले आणि रियाने फक्त एक मोठे स्मितहास्य करून त्याच्याकडे पाहिले. अंजूबाळा, हे पैसे घे आणि माझ्या दोन्ही मुलांसाठी आशीर्वाद म्हणून दे. ते नेहमी आनंदी राहोत आणि वाईट नजरेपासून दूर राहोत. मीराबाईने काही पैसे काढले आणि तिच्या सर्वात जवळ बसलेल्या अंजूला दिले. शेवटी माझे दादा आणि बहिणी एकत्र खूप छान दिसतात. ती उठली आणि सूरजकडे चालू लागली. तुझ्या नवऱ्याजवळ बस, अंजुली
गंमतीनं म्हणाली.
आणि सूरजनं तिच्या खांद्याभोवती हात ठेवून तिला आनंदानं आपल्याकडे ओढले. सूरज बनावट कडक स्वरात म्हणाला आणि कमला वगळता सर्वजण हसले.
ती अखेर तिच्या आयुष्यात आनंदी झाली. सूरजनं आग्रह धरल्यानंतर तिने मानसोपचार तज्ज्ञांकडे काही समुपदेशन सत्र केली आणि त्यामुळे तिला खूप मदत झाली आणि तिच्या नवीन कुटुंबाचा पाठिंबाही मिळाला. कमलानं रियाला बदनाम करण्याची एकही संधी सोडली नव्हती, पण रियानं स्वतःसाठी उभे राहायला शिकले आणि सर्वजण त्याबद्दल आनंदी होते. रिया तिच्या खोलीत कपडे दुमडत बसली होती. तेवढ्यात तिच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि कमला लालबुंद डोळ्यांनी आत आली. तिची विस्कटलेली अवस्था पाहून रिया उठली आणि तिच्याकडे गेली. मामी, तुम्ही इकडे? सर्व ठीक आहे ना? तिनं तिचा हात धरला आणि डोळ्यांत काळजी भरून विचारले. मी खूप शर्मिंदा आहे हू बेटा. मला समजत नाहीये कोणत्या तोंडानं तुझी माफी मागू. कमलानं रियाचा हात धरला, कारण तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी नेहमीच तुला खाली खेचण्याचा
प्रयत्न केला आहे, कारण मी द्वेषाने आंधळी होते. मला नेहमीच मीनासारखी सुंदर मुलगी माझ्या मुलासाठी करायची होती, पण आज मला जाणवले आहे की सौंदर्य हृदयात असते. रियाला तिच्या डोळ्यात प्रामाणिकपणा आणि अपराधीपणाची भावना दिसत होती. मला माहीत नव्हते की इतक्या सुंदर चेहऱ्यांवर इतके कुरूप मन असू शकते. कमला रडली आणि रियाने तिला मिठी मारली. कमला तिच्या बहिणीला भेटायला गेली होती आणि नोकराने तिला आत येऊ दिले. ती त्यांच्या लाऊंजकडे चालत गेली, जिथे तिला तिच्या बहिणीचे आणि भाचीचे आवाज ऐकू येत होते. ती हसून त्यांचे स्वागत करणार होती, पण दोघेही काय बोलत आहेत ते ऐकून तिच्या पायाखालून जमीन सरकली. ते दोघेही कमलाची चेष्टा करत होते आणि रियाबद्दल तिचे कान भरणे किती मनोरंजक आहे यावर हसत होते. कमला किती मूर्ख आणि सहज हाताळली जाणारी आहे यावर ते हसत होते. कमलाला अपमानाची जळजळ जाणवली आणि ती तिथून निघून गेली. तिला जाणीव झाली की तिच्या सुनेचा असा अपमान करणे किती चुकीचे आहे. तिने
तिच्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला होता आणि जेव्हा जेव्हा ती रियाला मनापासून स्वीकारण्याचा विचार करायची, तेव्हा तिची बहीण तिला रियाच्या विरोधात भडकावायची. आज तिला जाणीव झाली की ती किती चुकीची होती आणि तिने तिच्या बहिणीला तिच्या कुटुंबाशी असलेले तिचे संबंध कसे विषारी बनवू दिले होते. ती थेट रियाच्या खोलीत गेली आणि तिची माफी मागितली आणि तिच्या मिठीत ती तुटून पडली. रियाने तिला खोलीतील सोफ्यावर हलवले आणि तिचे सांत्वन केले. मामी, तुम्ही माझ्याहून
मोठ्या आहात. तुम्ही माझी माफी मागताय हे मला कधीच पटणार नाही.
तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी माफी मागण्याची गरज नाही, रिया सांत्वनदायक हास्य घेऊन म्हणाली. आणि ती खोटे बोलत नव्हती. तिने कमलाच्या टोमण्या मनावर घेणे थांबवले, कारण तिला जाणवले की ती तिची चूक नाही. तू मनाने चांगली आहेस, म्हणूनच तू प्रत्येकामध्ये चांगले पाहण्याचा प्रयत्न करतेस. वडीलधाऱ्यांनी त्यांच्या मुलांची चूक झाल्यावर त्यांची माफी मागावी. माझ्या बाळा, प्लीज मला माफ कर, कमला रडून रडून म्हणाली. रियाने तिची पाठ चोळली आणि तिला सगळं बाहेर काढू दिले. फक्त एकाच अटीवर आम्ही तुमची माफी स्वीकारू. दारातून सूरजचा आवाज येताच रिया आणि कमला दोघेही घाबरले. कमला आणि रिया उभे राहिले आणि सूरजच्या शेजारी येऊन उभा राहिला. तुम्ही तुमच्या गुप्त रेसिपीने बनवलेले चविष्ट तळलेले चिकन आमच्यासाठी बनवाल? सूरजने हसत हसत म्हटले आणि कमलाने लगेचच तिच्या मुलाला आणि त्याच्या पत्नीला मिठी मारण्यास होकार दिला. रात्रीची वेळ. ऑफिसमधील धावपळीच्या दिवसानंतर सूरज घरी
आला होता. जेवणानंतर सर्वजण आपापल्या खोल्यांमध्ये आराम करत होते. तो थेट आंघोळ करण्यासाठी आणि थोडा आराम करण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. जेव्हा त्याने त्याच्या खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा पूर्णपणे अंधार होता आणि त्याला किंचाळण्याचा आवाज ऐकू आला, जणू काही त्याच्या पायाखालून जमीन सरकली आहे. त्याने घाईघाईने लाईट लावले आणि रिया सोफ्यावर बसलेली दिसली. तिचे हात तिचा चेहरा झाकून होते आणि तिचे खांदे हलकेच थरथरत होते. त्याने त्याचे सूट जॅकेट टाकले आणि तिच्याकडे धावला. त्याने तिचे हात तिच्या चेहऱ्यावरून हटवण्याचा प्रयत्न केला. रिया, माझ्याकडे बघ, काय झालं? त्याने तिचे हात धरले आणि मजबूत पकडीने ते तिच्या चेहऱ्यावरून दूर केले. रिया काहीच बोलली नाही आणि रडत राहिली. तिने सूरजच्या छातीवर डोके ठेवले आणि त्याला मिठी मारली. जान, तू मला अशी काळजी करवत आहेस. सांग, काय झालं ते? सूरज तिच्या केसांमध्ये हात फिरवत राहिला आणि तिच्या टाळूला मालिश करत राहिला. ती शांत झाली नाही तेव्हा सूरजने तिला थोडे
मागे सरकून तिच्या डोळ्यात पाहिले.
सूरज, मला भीती वाटते, रियाने त्याच्या शर्टवर नजर ठेवत म्हटले, जिथे तिने ओली जागा सोडली होती. मी काल डॉक्टरकडे गेले होते, रिया त्याच्या हातातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत म्हणाली, पण त्याने त्याची पकड ढळू दिली नाही. तुला बरं वाटत नाहीये हे तू मला का सांगितलं नाहीस? डॉक्टर काय म्हणाले? सूरजने तिच्या चेहऱ्यावरून केस काढून गाल पुसत भुवया वाढवत विचारले. रडण्यामुळे तिचे नाक आणि गाल किंचित गुलाबी झाले होते. तिने काही
रक्ताचे नमुने घेतले आणि आज चाचण्या आल्या.
मी गर्भवती आहे, रिया शांत स्वरात म्हणाली. जेव्हा तिला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही तेव्हा ती घाबरून बडबड करू लागली. सूरज, मी शपथ घेते की हे कसे घडले हे मला माहीत नाही. म्हणजे आपण संरक्षण वापरले, पण संरक्षण वापरल्यानंतरही गर्भवती राहण्याची शक्यता असलेल्या रियाचे छोटेसे भाषण सूरजने कापले. खरं तर सूरजच्या ओठांनी. त्याने तिचे ओठ एका गरम चुंबनात पकडले. श्वास घेण्यास त्रास झाल्यामुळे त्याने शेवटी तिला जाऊ दिले आणि दोघांनीही दीर्घ श्वास घेतला. तू मला जगातील सर्वात आनंदी माणूस बनवलेस, सूरजने मोठ्याने ओरडून रियाला आपल्या मिठीत घेतले. मला विश्वासच बसत नाहीये. मी बाप होणार आहे. आपण आई बाबा होणार आहोत. सूरज मोठ्याने हसला आणि रियाला त्याच्या मिठीत घेऊन फिरवला. सूरज! रियाही हसली आणि तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. सूरजने रियाला त्याच्या हातातून हलवून जमिनीवर उभे केले, पण तरीही त्याने तिचे हात तिच्या कंबरेवरून हलवले नाहीत. खूप खूप thank you. सूरजने त्याचे होठ रियाच्या कपाळावर टेकवले आणि डोळे मिटून कुजबुजले. तू खरंच आनंदी आहेस? रियाने तिच्या मऊ हातांनी त्याचा चेहरा घट्ट धरत विचारले. सूरजला इतक्या लवकर मुले नको असतील, कारण जवळजवळ प्रत्येक वेळी त्यांनी संरक्षण वापरले होते. पण रियाला त्याबद्दल खात्री नव्हती. हे पाहून ती कंटाळली होती. ती कदाचित विसरले असतील आणि संरक्षण नेहमीच काम करत नाही. मी आत्तापर्यंतचा सर्वात आनंदी माणूस आहे. सूरजने स्वतःचा हात तिच्यावर ठेवला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. रियाने त्याला मिठी मारली आणि ते दोघेही एकमेकांच्या मिठीत उभे राहिले. अरे देवा, तू का उभी आहेस? तुला विश्रांतीची गरज आहे, सूरज अचानक म्हणाला आणि तिला पुन्हा आपल्या हातात घेऊन बेडकडे गेला. सूरज, मी ठीक आहे. त्याच्या कपाळशावरच्या भावनेवर रिया हसली. तुला काही हवे आहे का? तुझी पाठ दुखत आहे का? मी तुला काहीतरी खायला देऊ का? तुला मळमळ तर होत नाहीये ना? त्याच्या गर्भवती पत्नीला येणाऱ्या सर्व शक्यतांची यादी करत सूरजने गोंधळून जाऊन सांगितले. मी ठीक आहे. रियाने त्याचा हात ओढला
आणि तो खाली वाकला आणि त्याच्या गालावर चुंबन घेतले.
मला फक्त तू माझ्या शेजारी हवा आहेस, ती त्याच्या राखेने भरलेल्या डोळ्यांत पाहत म्हणाली. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. आपले बूट काढून सूरज तिच्या शेजारी झोपायला गेला आणि रियाने तिचे डोके त्याच्या छातीवर ठेवले. सूरजने तिच्या केसांमधून बोटे फिरवली आणि तिच्या डोक्याच्या मुकुटाचे चुंबन घेतले. मी तुझ्यावर प्रेम करतो, ते दोघेही एकाच वेळी म्हणाले आणि खोलीभर त्यांचे हास्य घुमले. देवदूतांनी त्यांच्यावर आशीर्वाद दिले आणि त्यांच्यासाठी शाश्वत
आनंदाची कामना केली.
शेवटचा भाग. मी आनंदी आहे आणि दुःखीही. ही कथा माझ्यासाठी खरोखरच खास होती, कारण त्यात माझ्या तुटलेल्या हृदयाचा एक तुकडा आहे. समाजाकडून त्यांच्या दिसण्यामुळे अपमान सहन करणाऱ्या सर्व लोकांना मी सांगू इच्छिते की तुम्ही स्वतःसाठी उभे राहिले पाहिजे. स्वतःला स्वीकारा आणि नंतर स्वतःचे कौतुक करा. इतर काय म्हणतात ते तुमच्या डोक्यात येऊ देऊ नका. तुम्ही सुंदर आहात हे सांगण्याची तुम्हाला कोणीही गरज नाही, कारण तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की तुम्ही कसेही असो सुंदर आहात. मी लवकरच येईन एक नवीन कथा घेऊन. धन्यवाद.